रामकृष्ण हरी. आज आहे श्री नवरात्रीचा तृतीय दिवस आणि आजचा रंग आहे राखाडी अर्थात, आणि आजच्या दिवशी पूजा करायची असते ती देवी आईच्या चंद्रघंटा या रूपाची. तर हे जे चंद्रघंटा रूप आहे देवी आईचं ते तिनं कधी धारण केलं बरं? नऊ रूपांपैकीच हे एक रूप आहे. सांगतात ज्यावेळी पर्वतराजाची कन्या बनून पार्वती आईंचा जन्म होता, भोलेनाथांसोबत विवाह ठरलेला होता. जेव्हा विवाह होणार त्यावेळी भोलेनाथांची जी बारात होती त्यामध्ये सांगतात भोलेनाथांना एवढं सजवण्यात आलं, एवढं सजवण्यात आलं आणि एवढी विचित्र ती बारात होती की भूत पिशाचे सर्व गण नाचत येत होते. आणि त्यावेळी भोलेनाथांचंही स्वरूप काहीसं विचित्र होतं. पाच मुख आणि दहा हात असा त्यांचा काही अवतार होता. जटांवरती चंद्र अशा स्वरूपामध्ये जेव्हा पार्वती आईने भोलेनाथांना पाहिलं त्यावेळी पार्वती आईने विचार केला की मीही असं काहीतरी रूप धारण करावं. त्यावेळी पार्वती आईनं हे चंद्रघंटा मातेचं रूप धारण केलं आणि सांगतात ज्याप्रमाणे भोलेनाथांच्या जटांवरती चंद्रमा विराजमान आहे त्याचप्रमाणे चंद्रघंटा मातेच्याही भाळावरती चंद्रमा विराजमान आहे. याही मातेला भोलेनाथांप्रमाणे तीन नेत्र आहेत आणि दहा भुजा सुद्धा आहेत. रामकृष्ण.